काऊन बाई आनंदी, अं, तू कशी काय आली तिथं? अं, तूही आली, शांताबाई बी आली होती, तू त्या पोरीला घेऊन कशी काय आली? अहो आई, त्या दिवशी मी मार्केटात गेली होती ना, ज्या दिवशी माझ्या सासरवाडीहून फोन आला होता, तर मला बाजारात अमन भेटला होता आणि तो मला असा चिडत होता, आता तुझे लग्न होत नाही, आता तुझे लग्न तुटणार, असं तसं मला बोलत होता. तर मग मला तो बोलला आणि मग तो चालला गेला. मग मला माहीत पडलं की अमननं तिकडे काही ना काही माहीत चुगली केलेली आहे, म्हणून तिकून त्या लोकांचा फोन आला. मग मी रडत होती, तर तेवढ्यात आहे ना शांता काकू आल्या. शांता काकू म्हणे, काऊन रडू राहिली म्हणे बेटा तू? मग सांगितलं अशी अशी गोष्ट आहे. शांता काकू म्हणे, तू टेन्शन नको घेऊ म्हणे बाई, त्या पोराला तर मी पाहतो, मी त्या पोराला घेऊन येतो आणि अजून तू काही त्याच्याबद्दल काही सबूत असेल ताजोड तर तू घेऊन ये मागून. तर मग मी सांगितलं होतं की एक पोरगी आहे बा, त्या पोरीला मी वाचवलं होतं, तर त्या पोरीला घेऊन ये म्हणे शांता काकू म्हणे. मग म्हणून मी शांता काकू म्हणे मी समोर जातो म्हणे अमनले घेऊन. आम्हाला माहीत होतं अमन काही अं, धडाचा पोरगा नाही आहे, तो पलटून जाईल. मला शंभर टक्के माहीत होतं तो पलटून जाईल. अं, शांता काकूला हो हो म्हणेन, अं, धाकाच्या मारा आणि तिथं गेल्यावर पलटून जाईन, त्याचा काही भरोसा नव्हता ना, माहीत होतं मला. म्हणून आम्ही मागून त्या पोरीला घेऊन आलो. माय बाई व एवढी मोठी प्लॅनिंग केली का लगे तुम्ही ना? होय, तुम्हाला नव्हतं सांगितलं मी ना, मला वाटलं तुम्हाला टेन्शन येईल की बा त्या अमननं सर्व तिकडे जाऊन सांगून दिलं म्हणून त्या लोकांनी आपल्याला बोलवलं असं, मग टेन्शन नसतं आलं का तुम्हाला? म्हणून तुम्हाला काही सांगितलं नाही मी ना, आम्ही ना गुपितमध्ये हे काम केलं.
बरं झालं बाई आनंदी, तुला काही सांगितलं नाही घरी, नाही तर आम्हाला टेन्शन येऊन गेलं असतं. तुला तर माहीत आहे तू आई किती टेन्शन घेते तर.
मग नाही तर काय भाऊ, टेन्शन नाही घेईन तर काय घेईन बाई? हां, असं झालं तर कोणालाही टेन्शन येते बाप्पा पोरीचं. हां, कोणाला टेन्शन नाही येत बाप्पा, मग नाही तर काय नाही.
हं, बरं आता सर्व ठीक झालं. अं, दीपा चाल ना आता घराकडे. हा कितीक दिवस थांबता आता इथं? चाल ना आता आपल्या घरी.
हो हो, अं, चाललं जाऊ आता थोड्या वेळात. माय बाई व दीपा, अं, जातोय का लगे तू? हो ना बाई, जातो ना आता आम्ही. अं, काय करावं आता, झालं ना आता आनंदीचं बी सेटलमेंट झालं आता बरोबर, आता काय करावं थांबून, जातो आम्ही.
हं, काहून सखाराम थांबून जाय ना, आज अं, करू ना मग पार्टी गिटी काही.
काही नाही हो बाप्पा, तुमची पार्टी गिटी नका करू, आज घरीच पार्टी करू आपण. माहीत आहे आम्हाला तुमची पार्टी माहीत आहे बाप्पा, पार्टी गिटी नका करू.
काय रे बा, सांग त्या बहिणीला समजावून थोडं, सांग बरं थोडं समजावून. नाही बाप्पू, थांबू नाही शकत आता, घरी कामं आहेत ना पडलेले, नाही थांबू शकत आता. ढोरा वासराचंही करावं लागते ना बुवा. नाही नाही थांबू नाही शकत.
थांबून जाणार रे बाप्पा आजच्या दिवस? नाही ना बाई, नाही थांबू शकत आता. संक्रांतीची आता साफसफाई बी राहिली ना बाप्पा माई करायची. आता संक्रांतीची साफसफाई नाही राहिली का? साफसफाई नाही करावं लागेल का? अहो माय बाई, एका दिवसान का तुझी साफसफाई राहू राहिली का? अं, जाऊ दे ना, मग करशील साफसफाई, आताच काय लय टाईम अजून संक्रांतीले. कायचा टाईम बाई, हा बातच टाईम निघून जाते. थोडे थोडी करून कर तुम्ही साफसफाई, एकदमच होते का माझ्यानं करणं? डबल मला संगीताबाईचा फोनही आला होता ना. संगीताबाई म्हणे कुठं गेले म्हणे सरेच्या सरे म्हणे, घराला टाला लावेला आहे म्हणे, काही सांगितलं नाही म्हणे, काही सवरलं नाही म्हणे, एकदमच निघून गेले म्हणे, कुठं गेले काय गेले काही माहीत नाही म्हणे. नाही, बेजानं लय मला प्रश्न विचारत होती संगीताताई. माय बाई बा, तिला कधीपासून चिंता पडली तुमची? तशीच आहे ते बाई, तुम्हाला नाही माहीत का?
हो बापा, लोकाही लिहिले करा लागते, याच्या घरात काय चालू आहे आणि त्याच्या घरात काय चालू आहे. संगीताबाई म्हणे मला सांगितलं नाही म्हणे, काही नाही म्हणे, कुठं गेले काय गेले काही पता नाही म्हणे, काही नाही म्हणे. मी घरी आली तर टाला लावायला म्हणे, कुठे आहे म्हणे तुम्ही. माय बाई, मग काय सांगितलं होतं ना? सांगितलं का मा घरी आली म्हणून? नाही नाही बाप्पा, तुमच्या घरी आली असं नाही सांगितलं मी ना. मी ना सांगितलं की मा आईच्या इथं आलेली आहे म्हणून. हो का, ते तरी बरं केलं मा, नाही तर म्हणेन की दीपाला बोलवलं आणि मला नाही बोलवलं, ते भाऊजाई तुम्हाला आवडते, मी नाही आवडत तुम्हाला, काय झालं आणि काय नाही, मग शंभर क- प्रश्न विचारत बशीन. बरं झालं त्याच्यापेक्षा सांगितलं की मा घरी नाही आली म्हणून. हो ना, माहीत आहे ना मला, माहीत आहे कशी आहे ते तर माहीत आहे मला. बरं आज काही जाऊ नका बापा, उद्या जासाल, आज मुक्काम करा माघारी. आज मस्त आपण अं, जेवण खावण करू, तुम्हाला मस्त पाहुणचार करतो मी, आज जाऊ नका. अं, काय म्हणतात हो मग, थांबता का आजच्या दिवस?
बाई त्याला काय विचारतं, अं, थांबून जा, काही जायची गरज नाही आज. आज पाहुणचार करू, थांबून जा आजच्या दिवस.
मामी मामाला काय विचारता तुम्ही, थांबून जा ना आजच्या दिवस. हां, खुशीचा दिवस आहे, आज सेलिब्रेट करू आपण.
बरं आता बाई म्हणून राहिली, बापू म्हणून राहिले आणि आनंदी म्हणून राहिली, मग थांबा थांबा तर बरं आजच्या दिवस थांबून जाऊ मग. पण उद्या सकाळी पार्टीस तयारी करशील, पार्टीस निघून जाऊ आपण.
बरं ना बाप्पा, पार्टीच निघसान तुम्ही, आजच्या दिवस थांबून जा. बरं ठीक आहे मग. हो आनंदीचे बाबा, मी का म्हणाली, तुम्ही जा मग बाजारात, अन् आज आपल्या गावचा बाजार आहे ना, बाजार करून या मग.
अरे हो, आज आपल्या गावचा बाजार आहे ना, अं, जातो मग मी बाजारात, अं, आणतो मग बाजारातून काही. अं, मी काय म्हणतो, अं, थैला गिला दे ना मग माझं.
काय हो बाप्पा, तुम्हाला का सर्व हातात नाहीच देऊ मी? आहे ना समोर, हां समोर आहे थैला, मग घेऊन जातो.
अं, बरं ठीक आहे. बरं तुम्ही काय करता मग इथं? तुम्ही चला माझ्यासोबत. मी येऊ का बाप्पू? हो चाल ना मग. अं, बरं चला मग.
पायसान बाप्पा, तुमची पार्टी गिटीची तयारी नका करसान फक्त, बस झालं मग.
पाय रे, तू या बहिणीला तर उलसाक भरोसा नाही आहे पण मावर. तू सांग बा समजावून, तू सांग. नाही नाही बाई, आम्ही नाही करत पार्टी गिटी आता, नाही म्हटलं ना तर नाही.
बरं जा मग, जा बाजारात, बाजार घेऊन या.
हो जातो.
मी काय म्हणतो बाई, अं, भाऊ आणि हे गेले आता बाजारात नाही आणतात हे बाजार. अं, लसण शिरसाल करून घेतो मी, मसाला गिसाला वाटून ठेवतो. हां आले की भाजी बनवली की झालं. अं, बरं ठीक आहे. आई अं, आज खीर बनव ना. हां मी बनवतो आज खीर. अरे हो आनंदी, तू बनव खीर हातची, मस्त खीर बनवतो तू, बनव मग आज खीर. हो आनंदीच्या हातची खीर क चिकूले बी लय आवडते, चिकू बी लय आवडीनं खाते. बनव बनवा आनंदी तुम्ही आज मग खीर. अं, बरं मामी. अं, बाई मी काय म्हणतो, अं, तुमची जेठाणी आली होती बा, तुम्ही तिकडे गेले होते तेव्हा. काय मग माझी जेठाणी आली होती का लगे? काय म्हणे मग ते? काय नाही, असंच विचारत होती, कुठं गेली म्हणे सुमित्रा, सकाळीच गेले म्हणे, तुम्ही कसे काय आले म्हणे, काय काम आहे म्हणे, का कोण्या कामानं गेले म्हणे, काय असेच अं, विचारत होती प्रश्न. खरं पण हे माझ्या जेठाणीले लय पडते पण, कोण कुठं गेलं काय गेलं, निरा नजरच राहते आमच्यावर म्हटलं. हो माय, आम्हालाही विचारे तुम्ही कसे काय आले म्हणे अचानक. तुला काही सांगितलं तर नाही ना? नाही नाही बाप्पा, मला माहीत आहे, मी काही नाही सांगितलं. चल माहीत ते तरी बरं केलं. सुमित्रा, ओ सुमित्रा, सुमित्रा. आई अं, मोठी आई आली. काय नाव घेतलं ना हजर. त्या ताईच आहेत का? हो हो, माझी जेठानीच आहे. बाई ना सांगायला काही नाही यायले, सांगायला काही नाही माझ्या जेठानीले, पण आहे ना मग ते आहे ना या बाईजवळ सांगतील त्या बाईजवळ सांगतील असंच आहे, म्हणून आहे ना मी सांगत नाही यायले काही. अं, या या ताई, या ना अंदर या. काय माहीत आता काय म्हणते तर. आई अं, मी जातो मग अंदर, अं, खीर बनवायची तयारी करतो. हो हो बाई आनंदी, तू जा.
आली का हो सुमित्रा? हो ताई आली ना. अं, कुठं गेलती तो माहीत मग तू? अं, मी अं, कुठं नाही, असंच काम होतं तर गेलो होतो. माय बाई तुम्ही सरेच्या सरे गेलते का लगे? अं, हो. माय बाई कोणतं काम होतं? तुझ्या भावाला बोलवलं, तुझ्या भाऊ बी आला होता ना त्यासोबत? हो हो, असंच आमचे नातेवाईक आहे त्याच्या घरी गेलो होतो. कोण नातेवाईक माय, कोणाच्या घरी गेलती हो बाई बाई? आता काय सांगू इथे, काही नाही, ते दूरचे रिश्तेदार होते तर त्या त्याची तब्येत पाहायला गेलो होतो. असं असं. मग अं, तुझ्या भाऊ बी आला होता का लगे मग त्यासोबत? हो ना, अं, मा भाऊ बी आला होता, दिसला असेल ना तुम्हाला? अं, नाही दिसला होता, असंच विचारलं. माय बाई किती विचारते रे बाप्पा हे बाई, खोदू खोदू विचारते निरा. नाही मला वाटलं कुठं गेले आणि कुठं नाही तर मला दिसले होते तुम्ही असे झलकले होते जाताना, तर मग आली होती मी विचारायला कुठं गेले काय गेले तर. हो ताई सांगितलं ना मी ना आलत्या म्हणून तुम्ही. नाही मला वाटलं बाप्पा कुठं गेले आणि कुठं नाही, काय झालं आणि काय नाही. मी म्हटलं तुझ्या भाऊ बी आलेला आहे, तुझी भाऊजे बी आलेली आहे. मी म्हटलं कुठं गेले तुम्ही सर्वेच्या सर्वे म्हणून विचारलं बा. हां काळजी होते थोडीशी, असं वाटतं काय झालं आणि काय नाही तर. हो हो ताई, आता आपले लोक काळजी नाही करतील तर काय दुसरे करतील बाप्पा आपली काळजी? मला माहीत आहे तुम्हाला लय काळजी आहे माईवाली, माहीत आहे मला. मग नाही तर काय माय, आपल्याच कामात येत असतात, कोण येत असतं मग कामात? आम्ही काळजी नाही करू तर कोण काळजी करीन माय बाई? अं, बाई मी काय म्हणतो, अं, तुमच्याजवळ पाचशे रुपये आहे का सकाळपर्यंत? अं, मला पाचशे रुपये द्या, मग मी तुम्हाला सकाळीच देतो वापस. ऐ माय बाई हे मला पैसे मागू राहिली का लगे? नाही सकाळीच वापस देतो म्हटलं. माय बाई पैसे मागू राहिली भागलपुरते इथून. नाही हो माय, माझे पैसे नाही बा, नाही तर दिले असते तुला. चल मी जातो, अं, मला स्वयंपाक बनवायचा आहे. हां चल चल मी चालली मग घरी या, मग येईन तुला भेटायला. अं, द्या ना असेल तर. नाही हो खरं नाही आहे माझं, चल चालली मग मी. माय बाईला चांगली बोलायला आली मी, पैसेच मागू राहिली मला, पाहिलं करते इथून. काय हो आता म्हणे की आपले लोक काळजी नाही करतील तर कोण काळजी करतील, आणि फक्त पाचशेच रुपये मागितले तर म्हणते नाही आहे म्हणते, काय कशी पाहिले असे आहेत मग लोक. हो बाई दुनियाच तशी आहे. नाही दुनियाच तशी नाही आहे, लय चांगले बी लोक आहेत पण काही काही असतात असे. हो चालूच राहते ते, कोणाचा स्वभाव कसा कोणाचा स्वभाव कसा. हां चल जाऊ दे, मी काय म्हणतो चल आपण लसण शिलसाल करू आणि मसाला गिसाला काढून घेऊ चल. ते दोघं जण येतीलच आता बाजारातून, चल. हो बाई चला. चल माय बाई आता सर्व काही ठीक झालं. हां पण मला आहे ना थोडंसं टेन्शनच येत आहे. चंद्रिका अजून पकडल्या नाही गेली, मला त्याचंच टेन्शन येत आहे. आता चंद्रिका काय करीन आणि काय नाही काही सांगता नाही येत त्या बाईचं, म्हणून मला टेन्शनच आलेलं आहे. आता किती विचार करू मी, आता माझ्या दिमागातून ते गोष्ट निघतच नाही आहे चंद्रिकाची, काय करू मी मला काही समजून नाही राहिलं. तसं म्हणा राहुलजी सुधारले आता, चांगले झाले ते आता, आता काही प्रॉब्लेम नाही आहे. पण त्या चंद्रिकाचं काही सांगता नाही येत कधी काय करीन तर. तिले जर एक बार पकडलं असतं ना तर मग मला टेन्शन नसतं. कुठं लपून बसले आणि कुठं नाही ते आता चंद्रिका, मला तर भेवच लागत आहे. घे हो माय बाई, मी ले उभ्या घरात नाही ढूंढू राहिली आणि हे इथं आहे बसलेली, काय विचार करू राहिली आणि काय नाही तर. सोनू ओ बाई सोनू, काय विचार करू राहिली बाई तू? सोनू माय बाई इले काबाजी नाही उरायला का मायाला? सोनू बाई. अरे आता तुम्ही तुम्ही कधी आला? माय बाई मी तुला किती वेळची आवाज देऊ राहिली, सोनू सोनू करू राहिली. हा तीन चार आवाज दिले मी ना, एक आवाज नाही देऊ राहिली. अ, काय झालं तुला, काय असा विचार करू राहिली?
काही नाही आता, मी असाच विचार करत होती, चंद्रिकाच्या बाऱ्यात करू राहिली ते विचार. नाही बाई वा, तिच्या बाऱ्यात काय विचार करू राहिली तू? झालं ना, गेली ना ते आपल्या जिंदगीतून, आता आता नाही येत ते डबल वापस. काहून असा विचार करू राहिली? नाही आता तिला शातीर बाई आहे, मला तिचा भेवस लागत आहे तरी बी. ते काही करू शकते, काही करू शकते ते. जर तिला एक बार पकडलं असतं ना पोलिसांना तर मग मला थोडंसं चांगलं वाटलं असतं, पण भेवस लागते तोपर्यंत जोपर्यंत ते पकडलं नाही जात तोपर्यंत. नाही ना हो माय, एवढी का हिंमत तिची, आता नाही येत ते आपल्या घरी वापस, टेन्शन नको घेऊ तू. हो बाप्पा, आता आली नाही पाहिजे ते आता. नाही येत ते, टेन्शन नको घेऊ तू. मी काय म्हणत होती बाई, संक्रांतीसाठी साडी घ्यायची आहे ना? हां, तुला साडी घेऊन देतो म्हटलं संक्रांतीला. चाल ना मग थोडं मार्केटात नाही साडी गिडी घेऊ ना, तू यासाठी घेऊया का माझ्यासाठी घेऊया? चाल ना माय बाई, हां साड्या घेऊ ना दोघी सासू ना, चल. नाही आता आहे ना नवीन नवीन साड्याला आहेत घरी, हां काही नाही घेत मी. नाही हो माय, हां चाल ना एक साडी घेऊन घे ना संक्रांतीला, दरवर्षी तर घेतो, हां यावर्षी काऊन नाही म्हणून राहिली? चल. नाही आता माय मूड नाही आहे बाई, असं नाही म्हणू, चल लवकर. हां मस्त तुला एक साडी घेऊन देतो, त्यासाठी घेतो एक साडी, एक माझ्यासाठी घेतो, चल. टाईम आहे ना आता संक्रांतीला अजून, मग घेऊ एक दोन दिवस पहिले संक्रांतीच्या. असंच म्हणतो बाई आपण, आणि मग काही आपलं जाणं होत नाही. हां मग कामच राहतात आपल्या मागं, काही ना काही काही ना काही काम निघतच राहते. असं म्हणतो की न नंतर घेऊ मग घेऊ, मग काही घेणं होत नाही टायमावर. चल. आणि त्या काही चंद्रिकाच्या बाऱ्यात आता विचार करू नको, ते काही येत नाही आपल्या घरी वापस, टेन्शन नको घेऊ तू. आली तरी का राहुल तिचं ऐकणार आहे का? हां राहुल समोर पुरी असं हकीकत आलेली आहे तिची, आता नाही ऐकत तिचं राहुल. तू टेन्शन नको घेऊ, टेन्शन फ्री राह, तिचं काय टेन्शन घेऊ राहिली त्याशा बाईचं. नाही असंच विचार करत होती, असे विचार नको आणत जाऊ डोक्यात नाही. चल माझ्यासोबत नशीन यायचा तर नको येऊ, मग संध्याकाळी राहुल आला की राहुलसोबत चालली जाशील मग. हां दोघं नवरा बायको जा जा आणि घेऊन येसान मग साड्या. माझ्यासाठी इथं पसंतच घेऊन येशील, मला आवडते तुझी पसंत, हां चांगली आणतो तू साडी, माझ्यासाठी बी घेऊन येशील त्यासाठी बी घेऊन येशील, आणि आपल्या कृष्णासाठी एखादा ड्रेस घेऊन येशील. हां कृष्णाला घेऊन जाशील मग सोबत, त्याच्यासाठी ड्रेस घेशील तर तू राहुल आणि कृष्णा तिघंजण चालले जासान मार्केटमध्ये, घेऊन येसान कपडे. राहू दे मग. नाही आता आपण दोघेही जाऊ शकतो ना, काय त्याच्यात नाही. आणि जाऊ दे, त्याच्यासोबत जाशील, गाडीवर घेऊन जाते ना तो, हां गाडीवर जासान आणि येसान. राहू दे आता, माझी जीवार आली आता. नाही तर आता चला ना आता तुम्ही म्हटलं तर आपणच जाऊ. नाही नाही राहू दे आता, माझी जीवार आली आता. आता जेवण खाऊन झालं, आता आली मला सुस्ती, आता मी थोडा वेळ झोपतो आणि तू आराम कर. नाही हो आता आता कृष्णाच्या शाळेतून याचा टाईम झाला ना, तो आला की नाचायलाच लागते निरा पोरगा. आई हे कुठं आहे ते कुठं आहे, जेवायला दे, हे दे ते दे. आता कृष्णाच्या शाळेतून याचा टाईम झाला, मी नाही झोपत, तुम्ही झोपून जा थोडासा टाईम आहे ना. कृष्णाला आले अजून शाळेतून? नाही नाही आता आज हाफ डे आहे त्याचा, पेपर चालू आहे म्हणे शाळेमध्ये, तर तो लवकर येते. बरं बाप्पा थांब मग तू, मी चालली, मी करतो आराम रूममध्ये जाऊन. काही काम पडलं तर आवाज देशील मला. हो हो आता ठीक आहे. आणि तू काही टेन्शन नको घेऊ त्या चंद्रिकाचं, काही नाही येत ते आता वापस. नाही नाही आता टेन्शन नाही घेत. हां तेच म्हटलं मग मी ना. आताही बरोबर बोलत आहे, ते काय येईन आता, ते नाही येत आता. आणि आली तरी का राहुलजी तिचा विश्वास करतील का? हां राहुलजी तिची हकीकत माहीत झालेली आहे. मी फालतूच्या फालतू शिल्लकचाच विचार करू राहिली, पण गायब झाली असेल तर कुठं गायब झाली असेल, ते कुठं गेली असेल, हा एक प्रश्नच आहे. एकदमच गायब झाली ना ते, कुठं गेली आणि कुठं नाही. आणि जाऊ दे मला काय करायला, कुठेही जाऊ दे.
काय गळ्या असं खाली बसून तर मलाही गमत नाही, गमू नाही राहिलं मला. हां, पैसे नाही उरायले, काही नाही उरायले, असं खाली बसून मलाही गमू नाही राहिलं. मला काही ना काही विचार करावा लागेल, काही ना काही प्लॅन बनवा लागेल, बनवा लागेल आता प्लॅन. माझ्या दिमागात एक प्लॅन आहे, तो प्लॅन जर माझा सक्सेस झाला ना तर मग मला काही चिंताच नाही आहे. माया जाळ्यात नाही किती चांगली मछली फसली होती तो राहुल. हां, किती चांगला होता तो, किती विश्वास करत होता मावर. मला तर वाटतं आता त्यालाच अं, जालमध्ये फसवायला पाहिजे डबल मीना. पण तो आता विश्वास करीन का पण माया? पण करीन तो विश्वास माया. माझ्याजवळ एक जबरदस्त प्लॅन आहे, फक्त तो प्लॅन माया सक्सेस झाला पाहिजे, बस झालं.
अरे चंद्रिका, काय विचार करत आहे तू?
काही नाही रे, असाच विचार करत होती समोर काय करायचा, समोरचा प्लॅन सोचत होती बा मी.
काय प्लॅन आहे मग समोर?
आहे माझ्या दिमागात एक प्लॅन.
कोणाच्या खिलाफमध्ये आता?
तेच राहुल.
त्या राहुलच्या नांदी काय लागली तू? त्यानं तर आपल्यावर केस केली ना की आपण त्याचे सोन्याचे गहिने चोरले म्हणून. तिथं जाऊ तर पोलीसवाले तर आपल्याला पकडून घेतील.
अरे तू नको टेन्शन घेऊ, तो विचार मी पहिलेच केला. आ माया प्लॅन जर सक्सेस झाला ना, ते मावर केस लागलेली आहे ना, ते बी वापस घेऊन घेतील ते लोक.
म्हणजे काय प्लॅन काय? आणि त्या सावकारचं काय करशील मग? त्या राहुलचं पाहून घेशील सावकारचं?
त्याचा बी प्लॅन आहे माझं. आता आपल्याजवळ जे पैसे आहे ना ते सावकारले पैसे देऊन देऊ, त्याचेवाले पैसे त्याला भेटून गेले की तो मा पिछा सोडून देईल. आणि मग राहुलले पाहू आपण. राहुलजवळ लय प्रॉपर्टी आहे ना रे, लय प्रॉपर्टी आहे ना, तू टेन्शन नको घेऊ ना. जिंदगीभर बसून खाशील ना तरी संपीन नाही.
पण तू कसं काय ऐकीन तुया कसं काय ऐकीन आता? जाऊ दे ना, आपल्याजवळ जे पैसे आहे ते सावकारले नाही देऊ आपण. हां, आपण इथून कुठंतरी दूर निघून जाऊ, आपला संसार चालू करू.
नाही नाही, एवढ्या पैशात नाही होत, मला खूप सारा पैसा पाहिजे. आणि तसं बी पैशासाठी बी नाही, मला बदला बी घ्यायचा आहे त्या सोनूसोबत, राहुलच्या मायासोबत मला बदलाही घ्यायचा आहे. राहुलच्या मायनं लय चाल चढली माझ्यासोबत. हां, तुला सून करतो, असं करतो, तसं करतो, पुरे घरातले कामं करायला लावले आणि तिनं मला, तिच्यासोबत बी बदला घ्यायचा आहे मला.
मला तर काही समजून नाही राहिलं बा, तुझ्या दिमागात काय चालू आहे आणि काय नाही, काय प्लॅन आहे तर.
नाही नाही, तुला नाही समजेन सध्या. माझ्या दिमागात एक जबरदस्त प्लॅन आहे आणि तो शंभर टक्के माझा सक्सेस होईल, मला गॅरंटी आहे.
काय आहे सांगतं खरी मला?
सांगेन ना, सांगेन, वेळ आल्यावर सर्व सांगेन.
मग माया काय होईल तू राहुलजवळ चालली जाशील तर?
अरे काही नाही, फक्त पैसा भेटेल, प्रॉपर्टी भेटेल, मग तर काय, मग आपण दोघंच आहोत. फक्त माझ्या एक बार प्लॅन सक्सेस होऊ दे तू, हां मग पाय तू, आपण पैशात खेळू म्हटलं पैशामध्ये.
पण सक्सेस होऊन का तुझा प्लॅन? आणि त्यांनी आपल्याला पोलिसाच्या हवाले करून दिलं तर मग?
नाही ना रे, लय चिंता करतो तू. ते पोलिसाच्या हवाले करतीनच नाही, बिलकुल नाही करतील. माझ्या दिमागात एक जबरदस्त प्लॅन आहे.
काय प्लॅन प्लॅन करू राहिली सांगतं खरी?
सांगेन ना, वेळ आल्यावर सर्व सांगेन.
बरं सांगशील तेव्हा सांगशील. चल खाली आपण जेवण करून घेऊ.
चल चल, मला भूक लागलेली आहे.